श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज पहिला श्रावण सोमवार. आपल्यावर महादेवाची कृपा ही अखंड बरसावी, आपल्या घरात कायम सुख शांती समृद्धी सौख्य नांदावे, आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी असते तर ती दूर व्हावी, यासाठी आजच्या दिवशी आपण हा उपाय नक्कीच करावा. आम्ही तुम्हाला जो उपाय सांगणार आहोत तो अगदी पूर्वीच्या काळापासून चालत आलेला असा उपाय, सर्वश्रेष्ठ उपाय आपण याला म्हणू शकतो. म्हणजेच आज आपण बोलणार आहोत श्रावण महिन्यातल्या पहिल्या खास परंपरेबाबत. आपल्या घरातील ग्रहदोष जाण्यासाठी, घरातील जी नकारात्मक ऊर्जा ही प्रचंड प्रमाणात साठत असते तर ती बाहेर पडण्यासाठी म्हणजेच मिठाचा दिवा लावण्याबाबत. तर श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारीच आपण हा उपाय का करावा, घरामध्ये मिठाचा दिवा का लावावा, यामागील कारण काय, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. आपल्याकडे फार पूर्वीपासून एक श्रद्धा आहे की मीठ हे फक्त चवीसाठी नसून तर ते घरातील नकारात्मक शक्ती, वाईट ऊर्जा यांना दूर करते, आपला त्याच्यापासून बचाव करते. म्हणूनच लोक श्रावण सोमवारी, विशेषतः पहिल्याच सोमवारी हा उपाय करतात, मिठाचा दिवा लावतात. तर हा दिवा कसा लावायचा, याची नेमकी पद्धत काय आहे हेही जाणून घेऊयात. तर हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम एक छोटा ताट घ्या किंवा तुम्ही वाटी देखील घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये थोडं मीठ टाका, एक वात घ्या, त्यावर तेल टाका आणि हा दिवा पेटवून घ्या. हा दीप प्रज्वलित करताना मनामध्ये ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत राहा, जपत राहा. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने आपण आजच्या दिवशी दीप प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा लावण्याचे नेमके आपल्याला काय फायदे होऊ शकतात, याचा मोठा उपयोग नेमका तरी काय आहे, हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर सांगते. याचा पहिला मोठा फायदा म्हणजेच नकळतपणे आपल्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात निगेटिव्हिटी असते, नकारात्मक ऊर्जा ही साठत असते. तर हा मिठाचा दिवा आपण घरात प्रज्वलित केला तर यामुळे आपल्या घरातील जी काही वाईट दुष्ट शक्ती असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर ती त्वरित घराबाहेर पडते. याचा दुसरा फायदा म्हणजेच आपल्या घरामध्ये शांतता टिकून राहते, घरातील लोक हे समाधानी वृत्तीचे होऊ लागतात. याचा तिसरा फायदा असा की आपल्या घराला इतर लोकांची वाईट दुष्ट नजर लागत असते तर हा नजरेचा त्रासही आपला कमी होऊ लागतो. याचा सर्वात मोठा आणि चौथा फायदा म्हणजेच आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या मनाला मनशांती लाभते. आपल्या घरामध्ये हळूहळू सुख, शांती, समृद्धी आणि सौख्यही नांदू लागते. तर मित्रांनो, हा उपाय काही नवीन नाही तर हा पूर्व काळापासून चालत आलेला उपाय आहे. अगदी काही घरामध्ये तर हा उपाय रोजही केला जातो, परंतु श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी देखील आपण या उपायास सुरुवात करू शकतो. काही जण हा दिवा आपल्या घरात नेहमीच लावत असतात, परंतु श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते.
ही एक गोष्ट अगदी साधी आहे, परंतु आपण आपल्या मनात श्रद्धा ठेवून ही एक गोष्ट केली तर आपल्या जीवनामध्ये अनेक सकारात्मक बदल घडण्यास सुरुवात होते. आपल्या कार्यातील अडथळे, अडचणी हे देखील आपोआप दूर होऊ लागतात. तर मित्रांनो, या अशा आपल्या परंपरा टिकवा आणि यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता टिकून राहते आणि आपल्या मुलांच्या आयुष्यातील अडचणी या देखील दूर होत राहतात. बरं मित्रांनो, आपल्यापैकी किती जणांना हा उपाय माहीत होता का? तुम्हीही लावत होता तुमच्या घरामध्ये हा मिठाचा दिवा? कमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा. अगदी पूर्वी काळापासून चालत आलेला हा उपाय तुमच्यापैकी किती जणांना माहीत होता? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा मिठाचा दिवा तुम्ही याच पद्धतीने लावतात की अजून वेगळी तुमची पद्धत आहे तेही सांगा. म्हणजेच कमेंटमध्ये तुम्ही तुमची पद्धत ही मेन्शन करू शकता. har har Mahadev. पहिल्या श्रावण सोमवारच्या सर्व शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा. जय भोलेनाथ. श्री स्वामी समर्थ.